नमस्कार. गेल्या काही दिवसांपूर्वी सांगलीचे काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष Pruthviraj Patil यांनी भाजपा प्रवेश केलेला होता. काही दिवसांपूर्वी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण असतील, Sangli जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील असतील, यांनी Pruthviraj Patil यांच्या बंगल्यावर येऊन तशा तऱ्हेचा शिक्कामोर्तब भाजप प्रवेशाचा झालेला होता आणि त्यानंतर लगेच 2 दिवसामध्ये Pruthviraj Patil यांनी भाजपा प्रवेश केलेला होता. या प्रवेशानंतर आज पहिल्यांदाच Pruthviraj Patil हे प्रसार माध्यमांसमोर आलेले होते आणि त्यांनी काही त्यांच्या प्रतिक्रिया, काँग्रेसविषयी त्यांचं काय असलेलं मत त्यांनी आज प्रसार माध्यमांसमोर मांडलेलं आहे. आपल्याबरोबर आता सध्या Pruthviraj Patil आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. नमस्कार.
नमस्कार.
प्रवेशानंतर पहिल्यांदाच आज प्रसार माध्यमाशी तुम्ही बोलताय.
हो,
खरं तर काँग्रेसच्या फंद फितुरीमुळेच मी या भाजप प्रवेशाचा निर्णय घेतला असे तुमचं वक्तव्य तुम्ही केलं आहे. काय नक्की भावना?
काय 2019ला मला काँग्रेस पक्षानं Sangli विधानसभेची उमेदवारी दिली. तसा मी नौखा उमेदवार होतो, परंतु 5 वर्षातली माझी काँग्रेस पक्षातल्या शहर जिल्हा अध्यक्ष पदाचं जे मी काम केलं आणि एकूणच महापूर असेल, त्यानंतरचा कोरोना असेल, यामध्ये जे काम केलं त्या अनुषंगानं पक्षानं माझ्यावर विश्वास टाकला होता आणि मी अत्यंत थोडक्या मतामध्ये 2019ला माझा पराभव झाला. परंतु मी खचून न जाता पुन्हा 2024ची मी तयारी केली आणि मला लक्षात आलं की 19लाही माझ्या विरोधामध्ये काँग्रेस अंतर्गत काही लोकांनी त्या ठिकाणी माझ्या विरोधामध्ये प्रचार केला आणि एक प्रकारे फंदफितुरी झाली आणि 24लाही त्यामध्ये आपल्या लक्षात आलं की काँग्रेस अंतर्गत पुन्हा बंडाळी झाली आणि उघडपणे बंडाळी झाली आणि त्यांना मी मदत केली, अशाने पुन्हा त्यांना एक घरातले उमेदवार म्हणून मदत केली आणि तिथंही एक प्रकारे फंदफितुरीमुळे माझा दुसऱ्यांदा पराभव झाला. मी या दोन्ही पराभवामुळे अजिबात खचलेलो नव्हतो, पुन्हा जोमाने कामालाही लागलेलो आहे. परंतु मी आमच्या पक्षातल्या नेत्यांना प्रश्न केला की 2 वेळा असं घडलं तर तिसऱ्या वेळी अशी 29ला येणाऱ्या निवडणुकीची पुढची निवडणूक आहे त्यावेळी अशी फंदफितुरी होणार नाही, अशा प्रकारचा विश्वासघात होणार नाही, याची जबाबदारी तुम्ही घेल का?
तुम्ही घेणार आहात का? परंतु त्याचं समाधानकारक उत्तर मला मिळालं नाही आणि कार्यकर्त्यांचा आग्रह होता की आपण काम करतो प्रामाणिकपणे, त्याचा फायदा दुसरा घेतात आणि आपल्या निवडणुकीच्यामुळं आपल्याला धोका होतो, हे किती दिवस सहन करायचं, त्यापेक्षा आपण दुसरा निर्णय घेतलेला बरा. आणि म्हणूनच जे एक दोन निवडणुका मी जे व्हिजन घेऊन लढवलेल्या होत्या त्याची एक पंचसूत्री तयार केलेली होती आणि तीच पंचसूत्री मी या राज्याचे कर्तबगार मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्र फडणवीस साहेबांना जेव्हा भेटलो त्यावेळी त्यांना मी हे निदर्शनास आणून दिलं, त्यांनी त्याचं कौतुक केलं आणि मला या पंचसूत्री पूर्ण करायला बळ देण्याचं त्यांनी आश्वासन दिलं. केवळ आश्वासन न देता त्यांनी सन्माननीय पालकमंत्री आदरणीय चंद्रकांत दादाने त्यांनी सूचित केलं की या संदर्भामध्ये सर्व काही पॉझिटिव्ह गोष्टी तुम्ही करा आणि त्या अनुषंगानं सांगलीला शुद्ध आणि मुबलक पाणी मिळण्याकरता थेट चांदोलीतून पाणी आणण्याचा एक जी मागणी केलेली आहे त्याला दादांनी जाहीर केलं माझ्या पक्षप्रवेशावेळी की याचा सर्वे आम्ही करू आणि माझा मी निश्चितपणानं भाग्यशाली समजतो की किमान एक मागणीची श्री गणेशा माझ्या प्रवेशावेळी झाली.
खरं पाहायला गेलं तर लोकसभेच्या वेळी काँग्रेसनं तिकीट दिलं नव्हतं, काँग्रेसची जागा सांगलीसाठी दिलेली नव्हती. त्यावेळी तुम्ही आग्रही होतात की ही जागा ही काँग्रेससाठी असावी आणि पर्यायानं विशाल पाटलांसाठी देण्यात यावी सुद्धा आग्रह होता.
हो,
त्याच्यानंतर ते अपक्ष म्हणून उभे राहिले. त्यावेळी सुद्धा तुम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहिलात, प्रचारामध्ये तुम्ही होतात आणि तरीसुद्धा पुन्हा विधानसभेच्या वेळी घरातलीच उमेदवार असल्यामुळं त्यांनी घरच्या पाठीशी राहण्याचा निर्णय घेतला. त्याबद्दल काय सांगाल?
निश्चितपणानं एक काँग्रेसचा शहर जिल्हाध्यक्ष नात्यानं आणि इथली ही लोकसभेची जागा ही काँग्रेसकडे राहावी आणि पर्यायानं विशाल पाटील हे एकमेव उमेदवारांची शिफारस आम्ही आमचे नेते विश्वजित कदम, तत्कालीन आमदार विक्रम सावंत आम्ही सर्वांनी मिळून केलेली होती. आणि अशा वेळेला सातत्यानं मुंबई, दिल्ली, नागपूर, अगदी बेंगलोर या ठिकाणी जाऊन ही जागा काँग्रेसकडे राहावी म्हणून मी काँग्रेसच्या केंद्रीय नेतृत्वाकडे, राज्यातल्या नेतृत्वांकडे मीही प्रयत्न केलेले होते. आणि हे त्यानंतर ही जागा शिवसेनेला गेली तरीसुद्धा अपक्ष म्हणून विशाल पाटील त्या ठिकाणी उभं राहिले, त्यांनाही प्रामाणिकपणे मी आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी केली. आणि पुन्हा घरातले उमेदवार म्हणून आमची अपेक्षा होती की त्यांनी किमान पक्षी न्यूट्रल राहावं, परंतु त्यांनी उघडपणानं तिकडं भूमिका घेतली आणि 29लाही पुन्हा याच प्रकारची पुनरावृत्ती होणार हे स्पष्ट चित्र दिसल्यामुळे मला हा निर्णय घ्यावा लागला.
खरं पाहायला गेलं तर काँग्रेसची विचारधारा आणि भाजपाची विचारधारा ही पूर्णपणे विरोधी आहे आणि असं असतानाही हा निर्णय तुम्हाला आता घ्यावा लागतो की भाजपमध्ये प्रवेश होतोय.
झालेला आहे.
नाही, निश्चितपणानं दोन्ही विचारसरणीमध्ये फरक आहेच, परंतु मी विचारापेक्षा विकासाला प्राधान्य दिलं. आणि कारण आपल्याला एक लक्षात आलं की ज्या दोन वेळा सांगलीकर जनतेने माझ्यावर विश्वास ठेवून जे मतदान केलं, जी पंचसूत्री मी तयार केलेली आहे त्याची पूर्तता व्हायची असेल तर आपण सत्तेच्या जवळ असणं आवश्यक आहे. आणि पुन्हा माझ्या बाबतीमध्ये, व्यक्तिशः माझ्या बाबतीमध्ये हे पुनरावृत्ती 29ला होणार असेल तर माझं जे सांगलीकरता व्हिजन आहे ते व्हिजन अपुरं राहू शकतं याची थोडी जाणीव झाली. आणि व्हिजन पूर्ण करायला ज्या पद्धतीनं माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचं एक व्हिजन ठेवून एक डेव्हलपमेंट मॅन म्हणून त्यांना आता पूर्णपणे आपल्याला परिचय झालेला आहे आणि त्यांच्याच डेव्हलपमेंटला, व्हिजनला साथ देण्याकरता मी सांगलीचं व्हिजन घेऊन काम करतोय. ते पूर्ततेचं आश्वासन दिलं असल्यामुळे मी हा निर्णय घेतलेला आहे.
गेल्या अनेक वर्षांपासूनची शहरीनाल्याची मागणी असेल किंवा कोल्हापूरचं विमानतळ असेल, ड्रायपोर्ट असेल, अशा तऱ्हेच्या मागण्या समाज मनातून अनेक ठिकाणी झालेल्या आहेत. या संदर्भात काय भूमिका राहणार आहे तुमची?
नाही, ही गोष्ट खरी आहे की गेल्या 40 वर्षापासून शहरी नालाचा प्रश्न सुटलेला नाही आणि त्यामुळं सांगलीकरांना अशुद्ध पाणी त्या ठिकाणी प्यावं लागतं. पावसाळ्यामध्ये शहरी नाल्याचं पाणी तो बंधारा फुटतो, ते पाणी मिक्स होतं, मध्ये अधिक वेळेला होत असतं आणि अनेक वेळेला अनेकांनी प्रयत्न केले यापूर्वीच्या आमदारांनी, परंतु तो प्रश्न अद्याप सुटलेला याची खंत माझ्या मनामध्ये आहे. त्यामुळं मी ती मागणी केलेली आहे की तो प्रश्न सुटावा आणि मला विश्वास आहे की निश्चितपणानं ह्या वर्षभरामध्ये हा प्रश्न सुटेल. आणि त्याचबरोबर इतर जे प्रश्न आहेत की बाबा काही मी माझ्या निवडणुकीमध्ये मांडलेले होते की काही मूलभूत प्रश्न सांगलीचे जे अजून आहेत आणि उद्या औद्योगिक विकास वाढवायचे असेल तर विमानतळाची आवश्यकता आहे. त्या ठिकाणी गुंठेवारी हा मोठा प्रश्न सांगलीच्या विस्तारित भागामध्ये आहे, त्यांचे प्रश्न त्या ठिकाणी आहेत. नवीन उद्योग त्या ठिकाणी आले पाहिजेत. पर्यटनसाठी Sangli खूप मागं आहे की सांगलीचा कृष्णाकाठ हा समृद्ध कृष्णाकाठ आहे, त्या कृष्णाकाठाला म्हणजे पर्यटन विकसित होऊ शकतं. सिटी पार्क करता जागा जवळपास 41 एकर इतकी जागा राखीव आहे, परंतु त्याच्यावर आता कोणत्याही प्रकारचं पर्यटनाबाबतीमध्ये निर्णय नाही आहे. आणि हे होत असताना ह्या गोष्टी तर झाल्या पाहिजेत. आणि सांगलीमध्ये जिल्ह्यामध्ये द्राक्ष, हळद आहे, डाळिंब आहेत या आणि अर्थात ऊस हे सगळे प्रमुख पिकं त्या ठिकाणी आहेत. आणि अशा वेळेला एक चांगला आपला ॲग्रोटेक हब हा जिल्हा व्हावा अशी दृष्टी त्या ठिकाणी मी ठेवलेली आहे. आणि मला वाटतं की हे सर्व येत्या 5 वर्षामध्ये घडणार आहे असं नाही आहे, परंतु निश्चितपणानं येत्या 5 वर्षामध्ये त्यातले कामं सुरुवात व्हावीत आणि नंतरच्या 5 वर्षामध्ये ती कामं पूर्ण व्हावीत असा माझा प्रयत्न राहणार आहे.
आतापर्यंत तुम्ही काँग्रेस विचारधारेमध्ये काम केलं, काँग्रेसचं एक जबाबदार पदाधिकारी जिल्ह्याचा म्हणून तुम्ही काम केलं अनेक वर्ष, एक चांगला विचार घेऊन तुम्ही समाजासमोर अनेक वेळा गेलेले आहात.
हो.
आणि असं असताना तुमचे कार्यकर्ते आता तुमच्याबरोबर येणार का भाजपमध्ये? काय
आहे, आपल्याला आश्चर्य वाटेल की माझ्याबरोबर काम करणारे 90% कार्यकर्ते भाजपमध्ये आलेले, अगदी मुस्लिम समाजाचे देखील. म्हणजे ह्यापूर्वी काही प्रवेश जिल्ह्यामध्ये झाले त्यामध्ये मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते कितपत प्रवेश झाले त्याची माहिती आपण घेऊ शकता. परंतु माझ्या प्रवेशाच्या वेळी माझ्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक मुस्लिम समाजातल्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे. आणि त्यामुळं अशी जी विचारधारा अशी अजिबात नाही की आपल्या कुठल्या व्यवस्थेच्या विरोधामधली आहे. आम्ही ती विकासाची विचारधाराच्या भूमिकेवर मी सांगितलं की माझ्या बरोबर जे जरी आले नसतील परंतु ज्यांनी माझ्यासाठी प्रयत्न केले त्यांना आज जरी माझ्यावर पक्षात आले नसतील तर त्यांना सोबतच घेऊन मी विकासासाठी काम करणार.
नक्कीच या निमित्तानं हा जो पक्षप्रवेश झालेला आहे तो विचारधारेपेक्षा विकासाला धरून झालेला आहे. विकास डोळ्यासमोर ठेवून सांगलीचा विकास झाला पाहिजे, त्या लोकांचा, सर्वसामान्य लोकांचा विकास झाला पाहिजे, हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवूनच हा पक्षप्रवेश केला असल्याचं पृथ्वीराज पाटील यांनी सांगितलंय. आणि 2019 असेल, 2024 असेल, या विधानसभांच्या निवडणुकीच्या माध्यमातून काँग्रेस अंतर्गत जी फंदफितुरी झाली ती फंदफितुरी आगामी 2029च्या निवडणुकीमध्ये होण्याची दाट शक्यता आहे आणि त्यामुळंच हा भाजपा प्रवेश केल्याचं पृथ्वीराज पाटील यांनी सांगितलं आहे. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, Sangli.